नमस्कार. श्री भास्कर अनंत लिमये लिखित सद्गुरू श्री ब्रह्मानंद महाराज बेलदडीकर यांचं चरित्र आपण वाचत आहोत. आज आपण 11व्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत, गुरुसेवा व सर्पेश्वरी प्रयाण. धर्म म्हटला की धर्मगुरूची आवश्यकता आलीच आणि धर्म जर सातत्याने टिकवायचा असेल तर धर्मगुरूची परंपराही टिकावी लागते. अशा धर्मगुरूंच्या परंपरेच्या रूपानेच या जगात सकल धर्म प्रचारात आल्याचंच आपल्या निदर्शनास येतं. याच्या साहाय्यानेच गुरुमार्गी झालेल्या मुमुक्षुला मुक्ती सुलभ होते असा जणू सिद्धांतच आहे. पण या कलियुगात केवळ वेशधारी आणि शब्द ज्ञानधारी गुरूंचा तांडाच दिवसेंदिवस वाढत चालला असल्याचा प्रत्यय हरघडी येतो आणि त्याला सामान्य जन भुलतात ते केवळ त्यांच्या अज्ञानामुळे. मुक्तिप्रद गुरुची ओळख पटण्याची एकतर अशा अज्ञानी लोकांची पात्रता नसते आणि दुसरे म्हणजे ते तरी केवळ मुक्तीची इच्छा करणारे थोडेच असतात. हे जसे खरे तसे मुक्ती देणारे गुरुही विरळ असतात हेही खरे. शिष्य आपला कार्यभाग होईपर्यंत गुरुच्या कच्छपी लागलेला दिसतो, पण सत्शिष्य मात्र सदैव सद्गुरूच्या आश्रयाला असतो आणि म्हणूनच सद्गुरू अशा सत्शिष्याची पूर्ण पारख करून त्याला आश्रय देतात. पण अशा सद्गुरूची ओळख पटणेच दुरापास्त असते. अनेक वेदांत ग्रंथात सद्गुरूचा अधिकार आणि त्याची लक्षणं याचं विवेचन आढळून येईल. तरी पण याचं यथार्थ ज्ञान सामान्य जनांनी श्रीमद दासबोधातील 5वा दशक, विशेषतः त्यातील पहिला आणि दुसरा समास वाचला तर सुलभपणे होईल. सद्गुरू हे मानव खरे, पण ते श्रेष्ठ असतात, परिपूर्ण मानव असतात, देवकोटीला पोचलेले असतात. असे जरी असले तरी त्यांची वागणूक मात्र सामान्य जनासारखी दिसते. भक्त निवारणार्थ त्याची संकटे वेळप्रसंगी ते आपल्यावर ओढून घेतात. लोकनिंदेलाही ते तोंड देतात, पण कोणत्याही परिस्थितीत ते आपल्या मनाचा तोल ढळू देत नाहीत. कमालीची शांत वृत्ती त्यांनी धारण केलेली असते. नुसत्या उपदेशाने नव्हे तर स्वतःच्या आचरणाच्या प्रात्यक्षिकाने ते आदर्शभूत ठरतात. अशा संतांचा सहवास ज्यांना लाभतो ते खरे भाग्यवंत होत. सद्गुरू हे प्रसिद्धी परांगमुख असतात एवढेच नव्हे तर तसे राहण्याचा त्यांचा अट्टहास असतो. परमेश्वर जरी विश्वाच्या आड दडून बसलेला असला तरी त्याची ओळख त्यांना पटलेली असते. संसार मर्माच्या खुणा त्यांनी ओळखलेल्या असतात. अखिल जगत हे मायामय आहे याची पूर्ण जाणीव त्यांना झालेली असते व त्यामुळे या मायामय जगताकडे पाहण्याची एक विशिष्ट दृष्टी त्यांना प्राप्त झालेली असते. सुखदुःखांच्या प्रतिक्रियेपासून ते अलिप्त असतात. सर्वस्व ईश्वराला अर्पण करून त्याच्यावरच सर्व भार ते घालतात. अर्थात अशांची काळजी करणे ओघानेच परमेश्वराचं कर्तव्य होऊन बसतं.
अखंड नामस्मरण हा त्यांचा छंद असतो आणि अभ्यासाने तो त्यांचा देह स्वभावच बनतो. त्यांना ऐश्वर्याची हाव नसते, म्हणूनच ते हात जोडून त्याच्यापुढे उभे असते. त्यांना कीर्तीची अपेक्षा नसते, म्हणून कीर्ती जणू काही त्यांच्यावर रागवते आणि दिगंतरी जाऊन पसरते. अनधिकारी गुरुच्या पाठीस लागणं हे एका आंधळ्याने दुसऱ्या आंधळ्याच्या मागे जाण्यासारखं आहे. अखेर दोघेही अधोगतीला जातात, यात काय नवल. अधिकारी गुरुजवळ अनुभवजन्य ज्ञान असतं, ते शास्त्र चर्चेने मिळत नाही. आजवर या भूमंडलावर जेवढे म्हणून ज्ञानी प्रसिद्धीला आले, त्यांना जी सद्गती मिळाली ती सद्गुरुमुखानेच मिळाली आहे. आमच्या भारतमातेच्या उदरात सद्गुरू स्वरूप विभूतींची खाणच आहे. अशा विभूती वरचेवर जन्मास येतात आणि आमच्यासारख्या भरकटलेल्या मंदमतींना सन्मार्गाला लावतात आणि उद्धारही करतात. अनंतशास्त्री ज्या ब्रह्मचैतन्य महाराजांना शरण गेले ती अशा प्रकारचीच एक थोर विभूती होती. याबाबतचा इतिहास थोडासा उद्घृत करणे अप्रस्तुत ठरणार नसल्याने तो खाली देत आहे. इसवी सन 17व्या शतकाच्या उत्तरार्धात कलीचे प्राबल्य अमाप वाढलं आणि अधर्म कल्पनातीत माजला. सद्धर्माची आणि गोब्राह्मणांची अवनती कल्पनातीत झाली. श्रीमद भगवद्गीतेतील यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य संभवामि युगे युगे या उक्तीप्रमाणे भगवंतालाच अवतार घेण्याची गरज भासू लागली असल्यास नवल ते काय. अवतार कार्याच्या पूर्तीसाठी भगवंताने श्री शिवछत्रपतींच्या व श्री समर्थ रामदास स्वामींच्या रूपाने आपली विभूती प्रकट केली. श्री शिवप्रभूने जी स्वराज्याची स्थापना केली, धर्माचा आणि देवतांचा जो जीर्णोद्धार केला, गोब्राह्मणांचा जो प्रतिपाल केला, या सर्व कार्याचा पाया घालणारे आणि त्या कामी सतत प्रेरणा देऊन चालना देणारे श्री समर्थ रामदास स्वामीच होत, हे इतिहास देखील नाकारू शकत नाही. श्री समर्थ रामदास स्वामी हे श्री मारुतीचे अवतार होत. सर्व भाविक लोक त्यांना तसे मानतातही. या विश्वप्रपंचाच्या कार्यात समर्थांना बिलकुल अवसर मिळाला नाही. ते अजन्म ब्रह्मचारीच राहिले. त्यांच्या आईने आपल्या अंतकाळी त्यांना, बाळा, पुण्यविभूती तू माझ्या उदरी जन्मलास, कुलाचा उद्धार केलास, तुझी कीर्ती दिवंगत पसरलेली ऐकून तसंच तुझं अमानुषत्व आणि त्यावर आधारलेल्या तुझ्या लीला पाहून मी खरोखर धन्य झाले. वैराग्यवधूशी लग्न करून तू विश्वप्रपंची बनलास, परंतु तुझा सांसारिक विवाह होऊ न शकल्यामुळे तुझे गृहस्थाश्रमीचे सौभाग्य मला पाहायला मिळाले नाही, तेवढी आशा शिल्लक राहिली असं म्हटलं. जेव्हा समर्थांनी आपल्या मातोश्रीस या आशेची व्यर्थ चिंता करू नकोस, आणखी 2 शतकांनी दक्षिण देशास उदयास येणाऱ्या भक्तासाठी मला पुन्हा अवतार घ्यावा लागणार आहे, त्यावेळी रामनामाचं जप व नामसंकीर्तनाचे महत्त्व त्या भगवत भक्ताच्या मुखानं सर्व लोकांना समजावून देण्यासाठी आणि आत्मोद्धाराच्या सुलभ मार्गाचं दर्शन घडवण्यासाठी मला या कर्मभूमीत अवतार घ्यावा लागणार आहे. त्यावेळी माझी ब्रह्मचर्याची नौका त्याच्या स्वाधीन करून स्वतः गृहस्थाश्रम धर्म स्वीकारून तुझी आशा पूर्ण करीन, तरी सुखाने देहत्याग कर, असे तत्काल वचन दिले. प्रिय वाचक हो, या अभिवचनाप्रमाणे श्री समर्थांनी श्री गोंदवले क्षेत्री अवतार धारण केला आणि गृहस्थाश्रम स्वीकारला आणि ज्या भगवत भक्ताच्या स्वाधीन आपली ब्रह्मचर्य नौका केली तो दक्षिणेतील भगवत भक्त म्हणजेच आमचे अनंतशास्त्री हे तुमच्या ध्यानात येऊन चुकलेच असेल. या संदर्भात अनंतशास्त्र्यांचे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांचा त्रोटक इतिहास सांगणे अप्रस्तुत तर नव्हेच, पण केवळ आवश्यक वाटल्याने त्याचं वर्णन देण्यात येत आहे. माणगंगा नदीच्या पवित्र तटाकी वास करणाऱ्या रावजीपंत कुलकर्णी नावाच्या सद्गृहस्थांची भगवत भक्तिपरायण धर्मपत्नी गीताबाई यांच्या पोटी शके 1766 माघ शुद्ध द्वादशी या शुभदिनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा जन्म झाला. वयाच्या 12व्या वर्षी ते गुरुशोधार्थ बाहेर पडले. गोदावरी तीरावर येळेगावी वास करीत असलेल्या श्री तुकाराम चैतन्य यांना शरण जाऊन त्यांचा अनुग्रह त्यांनी मिळवला. बैराग्याच्या वेशात आसेतू हिमाचल पायी संचार करून लोकोद्धार केला. नंतर गोंदवल्याला येऊन उपासना मार्ग वाढवायला सुरुवात केली. गृहस्थाश्रम स्वीकारला तरी रामनामस्मरणात अंतर पडू दिलं नाही. अलीकडच्या काळातील जणू ते वशिष्ठ मुनीच होते. त्यांच्या ठाई अनिर्वचनीय शक्तिविशेष वास करत होता. शिष्य वित्तापहारी गुरु आधुनिक जगात आडक्याला 3 मिळू शकतात, पण हे शिष्य वृत्तापहारी होते. शिष्याची मनोभूमिका ज्या दर्जाची असेल त्या दर्जाचं साधन ते त्याला सांगत असत. मानव प्राण्याने इतर काही एक न करता वाणीने अखंड नामस्मरण केल्यास तो सुलभ मोक्ष मिळवू शकतो असा त्यांचा ठाम सिद्धांत होता. ते सर्वांनाच भवतारक रामनाम मंत्राचा उपदेश करीत. प्रपंचाचा त्याग न करता व्यवहार सन्मार्गाने चालवून सकल कर्मफल भगवंताला अर्पण करणे हीच विरक्ती असा नुसता उपदेश न करता त्याप्रमाणे स्वतः आचरण करून तो आदर्श ते सामान्य जनापुढे उभा करत असत. सर्व काही रामरायाच्या इच्छेवर ते सोपवीत असत. त्यांचे थोडक्यात वर्णन करायचे झाल्यास ते निराकांक्षेची मूर्ती होते. निष्काम कर्माचे व्यक्त स्वरूप होते. निरभिमानाचे माहेरघर होते. निस्पृहपणाचे जणू उगमस्थानच होते आणि प्रेमाचे चालते बोलते प्रतीक होते असे म्हणणे अतिशयोक्ती होणार नाही. त्यांचं आचरण आणि वाणी जितकी आकर्षक होती तितकीच त्यांची मूर्ती मनहारी होती. त्यांची अंगकांती इतकी मोहक होती की त्याच्या दर्शनाने प्रत्येकाला मोहिनीच पडे.
रात्रंदिवस काबाड कष्ट करून कंटाळलेल्या मनुष्याला उत्तम आश्रय मिळाला असता जसा तो आनंदित होतो, तसा भवसागरात व्यर्थ धडपड करणाऱ्याला केवळ त्यांच्या दर्शनाने निरांतक आश्रय लाभल्याचा आनंद होऊन धैर्य आणि शांती प्राप्त होत असे. शेकडो गायी त्यांनी मृत्युमुखातून सोडवल्या होत्या. ते मातेच्या ममतेने प्रेमरसभरीत वाणीने सर्वांना बोध करत असत. त्यांना उपासनेचे वेगवेगळे सर्व मार्ग मान्य होते. गोंदवल्याला येणाऱ्या भक्तांना आपल्या उपास्य दैवताची उणीव भासू नये म्हणूनच की काय त्यांनी तिथे राम मंदिर, श्री शिव मंदिर, श्री दत्तात्रय मंदिर, श्री विठ्ठल मंदिर, श्री शनीश्वर मंदिर, श्री मारुती मंदिर आदी मंदिरे स्थापली. अशा सद्गुरूंची आणि अनंतशास्त्र्यांची गाठ पडल्यावर तेथे कसली कमतरता. उत्तम शिल्पाच्या हाती रत्न पडले असता त्याच्या हातून त्या रत्नाचे अनेक पैलू पाडून त्याचे तेज फाकवण्याचे कार्य झाले नाही तरच आश्चर्य. अनंतशास्त्र्यांवर अनुग्रह करून पहिलीच कोणती श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी कामगिरी बजावली असेल तर आपल्या शिष्योत्तमाला अहंकाराचा वारा लागून बाधा होऊ नये म्हणून त्याच्याकडून त्यांनी मिळवलेली शाल वगैरे सर्व मानाच्या वस्तूंचं दान करायला लावलं. अनंतशास्त्र्यांनी गुरुवाज्ञा प्रमाण मानून तत्काळ तसं केलं. तत्क्षणी अनंतशास्त्र्यांची शास्त्र वासना आणि देहाभिमानही पार गळून गेली. सद्गुरुनाथाला सोडून कुठेही जायचे नाही असा त्यांनी ठाम संकल्प केला आणि त्यांच्या सेवेला ते सिद्ध झाले. परंतु ज्यावेळी भैयासाहेब शास्त्र्यांना आज तुमच्याकडेच घेऊन जा, त्यांचा सायंकाळचा उपहार तुमच्याकडेच होऊ द्या असं सांगून आज्ञा दिली, तेव्हा अनंतशास्त्र्यांना अतोनात दुःख झालं. सद्गुरूंना सोडून जाणं त्यांना रुचत नव्हतं आणि गुरुवाज्ञा प्राणापेक्षा जास्त अशी त्यांची ठाम भूमिका असल्यामुळे अनिर्वाह पक्षी ते भैयासाहेबांबरोबर त्यांच्या घरी परतले. ही सुद्धा एक तऱ्हेने ब्रह्मचैतन्य महाराजांनी शिष्योत्तमाची कसोटीच पाहिली नसेल कशावरून. घरी येऊन सायन संन्यादी अन्निक आटपून त्यांनी फलाहार घेतला. त्यानंतर बोलत बसल्यावेळी भैयासाहेबांनी, शास्त्रीजी, पूर्वी तुम्ही महाराजांच्या दर्शनात जाऊन त्यावेळची महाराजांची स्थिती पाहून त्यांची हेटाळणी केलीत आणि नमस्कारसुद्धा न करता निघून आलात. असे असता त्याच सद्गुरूच्या ठिकाणी तुमच्यात इतकी भक्ती आणि इतका विश्वास कसा उत्पन्न झाला याचं मला आश्चर्य वाटतं, असा प्रश्न केला. हे ऐकताच अनंतशास्त्री आनंदाश्रू ढाळीत म्हणाले, भैयासाहेब, हा महाराजांचा महिमा इतका आगाध आहे की तो हरिहर ब्रह्मादी देवांना देखील कळणं शक्य नाही. माझ्यासारख्या मंदमतीला तो कसा कळणार? अज्ञानी अशा मी या दयाधनाची प्रथम किती निंदा केली तरी महाराजांनी मला आपल्याकडे आकृष्ट करून आपलं अद्भुत असं सत्यस्वरूप दाखवून माझ्यावर त्यांनी कृपा केली. अशा सद्गुरूच्या तोडीचा दुसरा कोणी असणं शक्यच नाही.
या सद्गुरुनाथाच्या दरबारात निंदकाला तसेच वंदकाला योग्य ते स्थान मिळणार यात संदेह नाही. त्यांच्या ठिकाणी भेदभावाचा अभाव आहे. सद्गुरुनाथ कृपासमुद्र आहेत. केवळ परब्रह्मच, त्यांचं स्वरूप अवर्णनीय असणारच. अशा भक्तवत्सलाच्या स्मरणमात्राने जन्मजन्मांतरीची असंख्य पातके सर्व भस्म होऊन जातात. त्यांच्या दर्शनाने भवबंध तुटतो. अशा प्रकारे वर्णन करता करता शास्त्रीजींचा कंठ दाटून आला. डोळ्यातून आनंदाश्रू स्रवू लागले. ते भाववश झाले. महाराजांच्या ठाई त्यांची वृत्ती स्थिर झाली आणि त्यांच्या मुखातून खालील अवर्णनीय उद्गार बाहेर पडले. माझे सद्गुरुराव मारुती अवतार, कोणीही संदेह धरू नये. दयाही पाहावी सद्गुरुनाथाची, समर्थाच्या परी शोभत असे. नारी नर ज्याला झाले रामरूप, नाही नाही भेद निळप्राय. कोट्यानुकोटी उद्धरिले लोक, रामनाम एक बोधुनिया. करुणी व्यवहार परी नाही लिप्त, पंकातुनी गगन जैसे जाणा. सच्चिदानंद स्वरूपी निमग्न, रामरूप सत्य सत्य जाणा. तुर्यातीत अवस्था आहे निरंतर, ब्रह्मानंद खूण सांगत असे. येथे सुज्ञ वाचक अशी शंका घेतील की अनंतशास्त्र्यांना ब्रह्मानंद पदवी प्राप्त होण्यापूर्वीच आपल्या कवनात ब्रह्मानंद असा शब्दप्रयोग कसा केला? सकृतदर्शनी शंका रास्त वाटते, परंतु ब्रह्मानंद खूण म्हणजे ब्रह्मानंद पदप्राप्तीची खूण असा त्याचा अर्थ घेतला असता शंकेचे निवारण होते. असो, गदगद वाणीने शास्त्र्यांच्या मुखातून बाहेर पडलेले कवन ऐकून भैयासाहेबांना परमानंद झाला आणि अनंतशास्त्र्यांना सद्गुरुनाथाच्या निजस्वरूपाची ओळख पटली असल्याची त्यांची खात्री झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी आपले स्नानादी अन्निक आटपून अनंतशास्त्री श्री महाराजांच्या निवासस्थानी दाखल झाले. ते मात्र पुन्हा त्यांना सोडून कुठेही गेले नाहीत म्हणण्यापेक्षा श्री महाराजांनी त्यांना तसे जाण्यास सांगितलेच नाही असे म्हणणेच संयुक्तिक होईल. अनंतशास्त्री रात्रंदिवस सद्गुरुसेवेत निमग्न झाले. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनीही 2-3 दिवसात आपला मुक्काम हलवला आणि ते गोंदवल्याला गेले. बरोबर श्री महाराजांनी अनंतशास्त्र्यांनाही नेलं आणि तेथे त्यांच्या सेवेत ते निरत झाले. सेवा म्हणजे एक दिव्यच असतं. गुरुसेवा म्हणजे तर परमदिव्य. लौकिकी विद्या जरी संपादन करायची झाली तरी गुरुदेवांना प्रसन्न ठेवण्यासाठी गुरुदेवांनी सांगितलेली सर्व कामं बिनतक्रार करावी लागतात. त्यातून जर आत्मविद्या संपादन करायची म्हणजे सामान्य काम नव्हे, अन्य सामान्य पण नव्हे, ते अनन्य सामान्य होय. आत्मविद्या संपादनार्थ कष्टांची पर्वा न करता गुरूंना सुप्रसन्न ठेवावे लागतं. एवढ्यानेच भागत नाही तर गुरूंना काय पाहिजे आहे हे बिनचूक हेरून त्याच्या आगाऊ तजविजीत असणं हेच खरोखर अवघड. ते किती अवघड असतं याची कल्पना खालील सुक्तीवरून येईल. सेवाधर्मो परमगहनो योगिनामप्यगभ्यः सद्गुरू देखील शिष्याची सर्वतोपरी परीक्षा घेतात. त्यांच्या कसोटीस तो उतरला तरच सद्गुरू त्यात मन घालतात. कारण प्रत्येक शास्त्राचीच मुळी अशिष्याय न देयम अशी स्पष्ट आज्ञा असते आणि या बंधनाने ते जखडलेले असतात. सद्गुरू सेवा हेच अनंत शास्त्रांचं परमध्येय होतं. श्री गुरुमूर्तीशिवाय जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही अवस्थेत दुसऱ्या वस्तूच्या चिंतेला ते मनात थाराच देत नसत. गुरुवाक्य म्हणजे वेदवाक्य ही त्यांची दृढ श्रद्धा होती. श्री गुरुमूर्ती हेच आपले परमदैवत असा त्यांचा पूर्ण विश्वास होता. गुरुगृह हा स्वर्ग अशी ठाम भावना होती. सद्गुरुनाथ हेच साक्षात परब्रह्म अशी पूर्ण जाणीव असल्यामुळे ते शुद्ध भावनेने अखंड गुरुसेवेत तत्पर असत. इतर कितीही शिष्य असले तरी स्वतः प्रेमाने सगळी गुरुसेवा ते करत असत. एवढंच नव्हे तर निरंतर गुरुवर्याची सेवा करण्यात शक्ती लाभावी म्हणून श्री रामप्रभूची प्रार्थना करत असत. त्यांची भूक तहान हरपली होती. निमित्त मात्र एक दोन घरी जाऊन माधुकरी भिक्षांना आणून ते गुरूंना समर्पण करून त्यांच्या अनुज्ञेने त्याचं सेवन करीत असत. गुरुसेवेत अंतर पडू नये अशा बेताने परिमित भोजन करण्याची दक्षता ते घेत असत. निद्रेचाही त्यांनी त्याग केला होता. अनंतशास्त्री हे सदैव कोपीन धारण करीत आणि त्यावर गुडघ्यापर्यंत लांबीचे एक वस्त्र म्हणजे लुंगी गुंडाळत. यज्ञोपवीत हेच त्याचं प्रावरण. ऊन, थंडी, पाऊस, दिवस, रात्र याची कशाचीही पर्वा न करता उघड्या अंगाने ते अखंड गुरुसेवेत रममाण होत असत. ते कोणाबरोबरही बोलत नसत. गुरुमुखातून बाहेर पडणारी प्रत्येक आज्ञा झेलून तात्काळ त्याप्रमाणे तजवीज करून पुन्हा त्यांच्या मागे हात जोडून दुसऱ्या आज्ञेची मार्गप्रतीक्षा करत उभं राहत असत. सद्गुरूसमोर उभे राहून ते केव्हाही बोलत असत. एवढेच काय, त्यांची दृष्टी देखील सद्गुरू चरणावर खिळलेली असे. श्री महाराजांची गोमातेवर फार प्रीती असे. दिवसाकाठी त्यांना भूस, कडबा वगैरे घालण्यासाठी आणि त्यांच्या अंगावरून हात फिरवण्यासाठी ते एक दोन वेळा तरी जात असत. म्हणून अनंतशास्त्री हे श्री महाराज उठण्यापूर्वी पहाटे उठून गोशाळेत जाऊन शेणमूत काढून गोठा झाडून स्वच्छ करीत असत. त्यानंतर गुरुगृह झाडून केर कचरा काढत असत. उष्टे खरकटे, सारवण आदी कामे यात कमीपणा न मानता निराभिमानाने करीत असत. अशा तऱ्हेने न कंटाळता अनन्य भावाने ते सेवा तत्पर झाले असल्यामुळे त्यांना अवसर कसा तो मिळतच नसे. सद्गुरू सेवेची महती सत्शिष्यच जाणवत. विषयासक्त आणि भोजनासक्त अशा आम्हा शिष्यांना ती कशी कळणार? एकतर ती महती कळवून घेण्याची आपली इच्छा नसते आणि दुसरे म्हणजे यदा कदाचित इच्छा झालीच तर ती कळण्याइतकी आपल्या अंगी पात्रता नसते.
आमचे सर्व व्यवहार पंक्तीत सुग्रास भोजन करणे, त्यानंतर निद्रासुखाचा यथेच्छ अनुभव घेणे आणि इतर शिळोप्याच्या गप्पांच्या वेळी खोलपर्यंत न रुजलेल्या, फक्त काष्टापर्यंत पोचलेल्या वेदांताच्या गोष्टी पोपटाप्रमाणे बोलून व्यर्थ कालक्षेप करण्यावरच केंद्रित झालेले असतात. मनमुराद गुरुसेवा करून त्यांचा कृपाप्रसाद मिळवून भवबंधनातून मुक्त होऊ इच्छिणाऱ्यांची संख्या अनामिक सार्थवती बभूव या उक्तीप्रमाणे त्या कोटीतच मोडते असे म्हटल्यास ते वाजवीच ठरेल. अनंतशास्त्रींची चित्तवृत्ती गुरुच्या ठाई इतकी स्थिर झाली होती की गुरुरावांची हाक कानावर आदळण्यापूर्वीच ते नम्रपणे हात जोडून त्यांच्यापुढे उभे राहत असत. ते गुरुआज्ञा प्राणापलीकडे पाळत असत. त्यामुळे सर्व शिष्यांमध्ये अनंतशास्त्री सर्वश्रेष्ठ होते. त्यांच्या सेवेचे यथार्थ वर्णन करण्याच्या भरीस न पडणेच बरे. तुलनात्मकदृष्ट्या दर्शन घडायचेच म्हटल्यास पतिव्रतेची पतिसेवा देखील अनंतशास्त्र्यांच्या गुरुसेवेपुढे खचित फिक्की पडेल. वानगी दाखल एक दोन उदाहरणे खाली देत आहे, त्यावरून कल्पना येईल. एकदा अनंतशास्त्री हे गुरुवाज्ञेप्रमाणे माणगंगा नदीवर स्नानास गेले असता दंतधावन करून स्नानासाठी ते गडबडीने उठले. स्नान करता करता गुरु आपल्याला हाक मारीत आहेत असं त्यांना भास झाल्यामुळे ते अर्धवट भिजलेल्या अंगाने जे पळत सुटले ते थेट गुरुजवळ येऊन उभे राहिले. आसपासच्या लोकांना हे पाहून आश्चर्य वाटून त्यांनी त्यांना विचारलं असता ते पळत सुटल्यावेळी सद्गुरुनाथ त्यांना हाका मारत होते अशी त्यांची खात्री झाली. एकाग्रतेचेच हे लक्षण आहे. दुसऱ्या एका वेळी अनंतशास्त्री हे सद्गुरुनाथांच्या राहत्या घराच्या धाब्यावरील गवत काढत होते. त्यावेळी श्री महाराजांनी त्यांना हाक मारली. ते ऐकता क्षणी गुरुनाथांच्या समोर हजर होण्यास उशीर होऊ नये म्हणून देहाची पर्वा न करता त्यांनी धाब्यावरून धपकन खाली उडी मारून गुरुदेवांसमोर ते हात जोडून उभे राहिले. अशा तऱ्हेने वेळोवेळी घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक परीक्षेत ते उत्तीर्णच होत राहिले. आणखी एकदा श्री गुरूंनी घोड्यावर बसून पंढरपूरला जाण्याचं ठरवलं आणि शिष्योत्तम अशा अनंतशास्त्र्यांना आपल्याबरोबर घोड्याच्या पाठोपाठ पायी येण्याची आज्ञा केली. गुरुआज्ञा होताच यांनीही मार्गात गुरुवर्यांना लागणारं सर्व साहित्य एका गाठोड्यात बांधलं आणि ते डोक्यावर घेऊन निघायला ते सिद्ध झाले. श्री महाराजांनी घोड्यावर बसून पंढरपूरची वाट धरली. अनंतशास्त्री घोड्याच्या पाठोपाठ पळत निघाले. शिष्याची परीक्षा घ्यावी म्हणून की काय, महाराजांनी सरळ वाट सोडली आणि आपलं घोडं खडकाळ आणि काट्याकुट्यांनी भरलेल्या वाटेस घातलं. अनंतशास्त्री देखील घोड्याच्या पाठोपाठ खाचखळग्यातून, काट्याकुट्यातून ठेचकाळत, काटे मोडून घेत हुंकी चू न करता चालले होते. श्री महाराजांनी सकाळी 2 तास दिवसाला जे गोंदवलं सोडलं होतं ते 9-10 तासाला पंढरपुरी दाखल होऊन ते श्री राम मंदिराला आले. अनंतशास्त्री पाठोपाठ होतेच.
श्री महाराज घोड्यावरून उतरताच त्यांनी घोडे नेऊन एकीकडे बांधले. सद्गुरूच्या स्नानाची व्यवस्था केली. नंतर घोड्याचा अंग रगडून त्यास तोबरा दिला. इतक्यात गुरुदेवांनी त्यांना चंद्रभागेत स्नान करून येण्याची आज्ञा केली. आज्ञेप्रमाणे ते नदीला जाऊन स्नान करून आले. त्यावेळी सद्गुरू जेवायला बसले होते. स्नान करून आलेल्या शिष्याला पाहून काहीतरी विसरल्याचा आविर्भाव करून, पंढरपूरला आल्यावर ग्रामप्रदक्षिणा करून येऊनच माझा जेवणाचा परिपाठ असता यावेळी मी विसरून जेवायला बसलो, तरी माझ्याकरता तू जा आणि नगर प्रदक्षिणा पुरी करून ये, अशी त्यांनी अनंतशास्त्र्यांना आज्ञा केली. गोंदवल्याहून पंढरपूर अंतर 50 मैलापेक्षा जास्त होईल. अनंतशास्त्री घोड्यापाठोपाठ खाचखळग्यातून, काट्याकुट्यातून, दगड्याधोंड्यातून पळत आले होते. त्यांच्या पायात असंख्य काटे मोडले होते, पाय रक्तबंबाळ झाले होते, तरी तिकडे बिलकुल लक्ष न देता भुकेने आणि तहानेने व्याकुळ झाले होते, तरी गुरुआज्ञा पालन करण्यात तत्पर असलेल्या त्यांनी ती आज्ञा शिरसावंद्य मानली आणि काहीही न बोलता अतिउत्साहाने आणि आनंदाने ती यथासांग पुरी केली. प्रदक्षिणा पुरी करायला 3 तास लागले. परत येताच ते श्रीगुरूंसमोर हात जोडून उभे राहिले. त्यावेळी शास्त्र्यांना आलेलं पाहून श्री गुरूंनी त्यांना प्रथम भोजन उरकण्याला सांगितलं. श्री गुरुप्रसादाचं सेवन करून ते पुन्हा श्री गुरुजवळ येऊन हात जोडून उभे राहिले. दुसऱ्या एका शिष्याने त्यांना, तुम्ही दमला आहात, थोडी विश्रांती घ्या, श्री गुरूंनी तुम्हाला हाक मारल्यास मी कळवीन असं सांगितलं. त्याचवेळी श्री महाराजांनी शास्त्र्यांना हाक मारली आणि ते हात जोडून त्यांच्यापुढे उभे राहिले. त्यांना पाहताच सद्गुरूंनी सदय अंतःकरणाने त्यांना जवळ बोलवून, आज मी तुला पुष्कळ त्रास दिला नाही, वाटेच्या प्रवासाने तुझ्या देहाला पुष्कळ श्रम झाले असतील असे म्हणून त्यांच्या सर्वांगावर आपला अमृत हस्त फिरवला. तत्क्षणी सर्व वेदनांचा परिहार झाल्यामुळे शास्त्र्यांच्या अंगात नवचैतन्य संचारलं. धन्य ते गुरु आणि धन्य तो शिष्य. गुरु शिष्यांच्या कसोटीच्या गोष्टी ऐकायला केव्हाही मनोहरच असतात, परंतु तशी कृती करणं मात्र अनंत शास्त्र्यासारख्या श्रेष्ठ शिष्याखेरीज इतरांना साध्य होणे दुराप असतंच. सत्शिष्य जर मनपूर्वक गुरुसेवेत तत्पर राहिला तर त्याची वृत्ती सद्गुरुनाथाच्या विषयी तादात्म्य पावते. दोघांमध्ये रेडिओ ॲक्टिव्हिटीचा प्रवाह सुरू होतो. त्यामुळे सद्गुरूच्या मनात उमटणारे भाव तत्काल सत्शिष्यास समजतात. गुरु शिष्यांचे दोघांचे हृदय एकरूप झालेले असते. अनंतशास्त्र्यांची तशा प्रकारची विमल सेवा पाहून, अनंतशास्त्र्यांच्या अंगी बांधलेले उत्कट वैराग्य पाहून आणि त्यांना लागलेली भगवत दर्शनाची आतुरता पाहून सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज हे परमसंतोष पावले. श्री रामकार्याचा देशोदेशी प्रसार करून लोकसंग्रह करू शकेल असा हाच एक समर्थ शिष्य आहे अशी त्यांची खात्री झाली. स्वानंद भुवन चाखण्याची जरी त्यांची पात्रता असली तरी तो मिळवण्यात येणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी याच्याकडून जपानुष्ठान अवश्य करवलं पाहिजे असे ठरवून नर्मदा तटाकी सर्पेश्वर नावाने ओळखल्या जाणाऱ्या ओंकारेश्वराच्या देवालयी जाऊन उपदिष्ट श्रीराम मंत्राचे 3 कोटीचे पुनश्चरण करण्याची अनंतशास्त्र्यांना श्री महाराजांनी आज्ञा करून पाठवलं. श्री सद्गुरू ब्रह्मानंदार्पणमस्तू. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.